गहाळ झालेले तेरा मोबाईल सापडले. रेल्वे लोहमार्ग पोलिसांची कारवाई, दोघांना अटक. मिरज लोहमार्ग पोलिसांनी कर्नाटकातील दोघांवर कारवाई करत सुमारे अडीच लाख रुपये किमतीचे चौदा मोबाईल हस्तगत केले आहेत. यामध्ये मिरज लोहमार्ग पोलीस दलाकडे नोंद गुन्ह्यातील एक मोबाईल आणि गहाळ म्हणून नोंद असलेल्या तेरा मोबाईलचा समावेश आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली आहे. याबाबत लोहमार्ग पोलीस दलाकडून देण्यात आलेली अधिक माहिती अशी की मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील सर्व्हेलन्स पथकाने सीई I R पोर्टलद्वारे प्राप्त सी डी आर आणि एस बी आर उत्कृष्टरित्या पडताळणी करून ही कारवाई करण्यात यश मिळवले. याद्वारे कर्नाटकातील सराईत गुन्हेगार विठ्ठल शिंगाडी मटगुडू वय पंचवीस राहणार बेळकुड तालुका चिकोडी आणि मल्लाप्पा रायप्पा गडकरी वय बत्तीस राहणार कुरणेवाडी तालुका हुक्केरी या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून पोलिसांना मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडे नोंद असलेल्या गुन्ह्यातील एक मोबाईल आणि गहाळ मालमत्ता नोंद असलेले तेरा मोबाईल मिळून आले. सुमारे दोन लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचे एकूण चौदा मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहेत. मिरज लोहमार्ग पोलिसांनी दोन्ही संशयितांना अटक करून दिनांक वीस फेब्रुवारी रोजी न्यायालयासमोर हजर केले. पुणे लोहमार्ग पोलीस दलाचे अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, सोलापूर लोहमार्ग पोलीस दलाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, मिरज लोहमार्ग पोलीस दलाचे निरीक्षक संभाजीराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार मोहसिन पटेल, तानाजी पसारे, तोफिक पटेल, सूर्यकांत कांबळे, अन्सार मुजावर, अनिल घोलप, विनोद कांबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली.